एक पाऊल जनसेवेकरिता या उद्देशातून मोफत सेवा रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याचे आयोजन चंद्रपूर शहरातील एम ई एल प्रभागात इंदिरानगर राधाकृष्ण चौक ह्या ठिकाणी भाग्यजीत बहुउद्देशीय विकास संस्था चंद्रपूरतर्फे करण्यात आले होते. या मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते करण्यात आले. तेव्हा अध्यक्ष म्हणून सामाजिक चळवळीचे ज्येष्ठ नेते श्री नरेन गेडाम साहेब उपस्थित होते. याशिवाय प्रभागातील सर्व डॉक्टर उपस्थित होते. या मोफत सेवा रुग्णवाहिकेचा लाभ एम ई एल प्रभागातील नागरिकांना घेता येणार आहे. ह्या अभिनव उपक्रमाची दखल अनेक मान्यवरांनी घेतली असून शुभेच्छा देखील दिल्या. याशिवाय समाजातील गोरगरीब व गरजू नागरिकांनी ह्या मोफत सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले, अशी माहिती भाग्यजीत बहुउद्देशीय विकास संस्थेचे अध्यक्ष जितेन कुळमेथे यांनी दिली. या कार्यक्रमाला सिद्धार्थ मेश्राम, विलास नखाते, तापोश डे, महेश चहारे, सिंपल उरकुडे, परशु चव्हाण, एकनाथ मोहितकर, रुपेश मुलकावार, प्रवीण पाचबुधे, विराज सुप्रमान, निखिल कोडापे, दिलीप साहू, संतोष साहू, मुन्ना जाधव, चैत्राम ठाकूर परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
भाग्यजीत बहुउद्देशीय विकास संस्था चंद्रपूरद्वारा आयोजित या ठिकाणी इंदिरानगर राधाकृष्ण सेवा समिती मैदान दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण मोफत सेवा रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा या ठिकाणी समर्पित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला चंद्रपूर विधानसभा क्षेत्रातील लोकप्रिय आमदार आदरणीय जोरगेवार साहेब हे देखील येऊन या ठिकाणी गेलेले आहेत. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी आपण या ठिकाणी स ॲम्ब्युलन्स समर्पित केलेली आहे. आणि माझं असं म्हणायचं आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी गोर ग गरजू आणि गरीब जी लोकं असतात, जे समाजातला शेवटचा माणूस असते, अनेक लोक असे आहेत की समाजामध्ये की ज्यांच्याकडे पैशाच्या अभावी, भ्रमणाच्या अभावी, साधनाच्या अभावी अनेक लोक या देशामध्ये मृत्यू पावतात. आणि मा ज्या परिसरामध्ये मी राहतो तो परिसर अत्यंत गरीब लोकांची वस्ती आहे, कामगारांची वस्ती आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग या ठिकाणी असल्यामुळे त्यांच्यासाठी सेवा निर्माण झाली पाहिजे, त्यांच्यासाठी सोयीची ॲम्ब्युलन्स निर्माण झालेली पाहिजे. हे दृष्टिकोन लक्षात घेऊन मी संकल्प केला होता की निश्चितपणे लोकांच्या सेवेसाठी आपण पुढे आलात पाहिजे आणि एक समाजाचा एक घटक म्हणून किंवा माणूस म्हणून जीवन जगत असताना ही आपली प्राथमिक आणि नैसर्गिक जबाबदारी मी मानतो. आणि त्याच्यामुळे आपण चंद्रपूर शहरातल्या चंद्रपूर शहरामध्ये जेवढी काही हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम आमच्या ॲम्ब्युलन्सच्या मार्फतीने होणार आहे. त्या ठिकाणी कुठल्याही लोकांकडनं, कुठल्याही व्यक्तीकडनं, कुठल्याही समूहाकडनं कुठलाही शुल्क शुल्क आपण या ठिकाणी आकारणार नाही. ही संपूर्ण सेवा मोफत असेल आणि निश्चितपणे याच्या पलीकडे पण जेव्हा म्हणजे आमचा मानस आहे की आपण मोठा शहर ज्या मोठे जे उपचार आहेत नागपूर, तर नागपूरच्या नागपूरच्या शहरापर्यंत आपण दे या ठिकाणी मोठं देण्याचा संकल्प भविष्यामध्ये करणार आहोत. पण आता प्रायोगिक तत्वावरती आपण माझा प्रभाग आणि माझ्या प्रभागापासून चंद्रपूर शहरातल्या जे हॉस्पिटल्स आहेत त्या एरियापर्यंत संपूर्ण हा मोफत प्रवास असेल. आणि निश्चितपणे वार्डातल्या संपूर्ण नागरिकांना विनंती करतो की या ठिकाणी जे आम्ही नंबर्स त्या ठिकाणी जाहीर केले आहेत त्या नंबरवरती आपण फोन करून ज्या ज्या ठिकाणी समस्या असेल त्या ठिकाणी फोन करून त्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग घ्यावा, लाभ घ्यावा असं या ठिकाणी आवाहन करतो.